नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, महाराष्ट्र वन विभाग गडचिरोली विभागासाठीची आहे. यानुसार थेट मुलाखत आहे. उपसंरक्षक गडचिरोली वन विभाग, गडचिरोली वन विभागात कंत्राटी तत्वावर ठोक मानधनावर व्हेटरनरी डॉक्टर, पशुवैद्यकीय अधिकारी या भरतीकरता इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी स्वतःचा बायोडेटा आणि मूळ प्रमाणपत्रासह 21 जून 2024 रोजी 4 वाजेपर्यंत मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. यानुसार पाहू शकता, कंत्राटी तत्वावर व्हेटरनरी डॉक्टर, पशुवैद्यकीय अधिकारी यासाठीची ही पदभरती जाहिरात आहे. एकूण एक जागा आहे यासाठीची. शैक्षणिक पात्रता आहे पशुवैद्यकीय विज्ञान विषयात पदवी, शासकीय अर्धशासकीय विभागात अशासकीय संस्थेत संबंधित विषयाचे काम केलेल्या कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव, वन्यजीव विभागात कामाचा अनुभव असलेला किंवा ऑप्शन आहे वन्यजीव व्यवस्थापनात भारतीय वन्यजीव संस्थान देहरादूनमधील प्रमाणपत्र किंवा पदविका प्राप्त उमेदवारांना प्राधान्य राहील. यामध्ये मानधन आहे चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर वाहतूक भत्ता आहे प्रति महिना. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि 1 जुलै 2024 रोजी वय जे आहे 40 वर्षापेक्षा जास्त नसावे. यासाठीचा सरळ मुलाखत जी आहे 21 जून 2024 रोजी घेतली जाणार आहे. यासाठी उमेदवार हजर राहू शकतात. त्याचबरोबर पुढच्या अपडेटसाठी, पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.